सर्वात सर्व भागांमध्ये आनंद उत्सव आहे समाधान आहे मला वाटतं ते सरकारचं योग्य दिशेला जे पडलेलं पाऊल आहे त्याला आता निसर्गाने बलिदान द्यायला देखील मी तयार आहे असं ते मी कालच मान्य जयरंगे पाटलांना सरकारच्या वतीने आमच्या जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची अध्यक्ष नात्याने त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी या सगळ्या प्रश्नासाठी सुरू केलेलं जे आंदोलन आहे यामध्ये सरकारची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे यापूर्वी राज्य सरकारनं न्यायमूर्ती ना शिंदे समितीचे गठन करून त्यांच्या माग शेवटी मुख्य त्यांची जी मागणी हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये तर तो एवढा गुंतागुंतीचा सगळा प्रकार आहे आणि त्यातून मग पुन्हा अन्याय व्हायला नको कोणावर मला वाटतं त्याचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे शिंदेसाहेब समिती काम करते तर मी त्यांना काल आवाहन केलं की एकदा न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीचा एकदा येऊ देत आणि मग सरकारला त्या संदर्भात काही योग्य तो निर्णय करता येईल स्वतः मान्य मुख्यमंत्री महोदय सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे आणि म्हणूनच मला वाटतं की आपलं लक्षात घेतलं पाहिजे की चौदा ते एकोणीस मध्ये ज्यावेळी मान्य देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर कोणी पुढाकार घेतला असेल तो त्यांनी घेतला आणि सोळा टक्के आरक्षण आपण देऊन सरकारने देऊन ते मान्य उच्च न्यायालयामध्ये मा सुद्धा कसोटीला ते त्या ठिकाणी उतरलं होतं आता एकोणीस साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं अडीच वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत काढण्याचं सुद्धा मा त्यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही वेळ मिळत नव्हता सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते मग मुळ तर गांभीर्यच नव्हतं कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण मिळू आपण देऊ शकणार नाही मग ज्यांचा आरक्षण आरक्षणासंदर्भात मुळ पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दाच समजला नाही की मला माहीत नाही किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना ते त्यांना त्यामुळे हा विषय त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही सोळा टक्के आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं नंतर पुन्हा महायुती सरकार राज्यामध्ये आलं मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला आपण आता दहा टक्के आरक्षण दिलं त्याच टिकून आहे आता केंद्र सरकारने ईडब्ल्यूएस मध्ये दहा टक्के दिलं आरक्षण बारा टक्के दहा टक्के आणि आता आपण दहा टक्के दिला असं बहात्तर टक्के आरक्षण आज राज्यामध्ये आहे आता याच्यामध्ये विशेष करून आज राज्यामध्ये बहुतांशी ठिक विदर्भामध्ये तर स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुढाकारणं बहुतांक विदर्भातल्या लोकांना कोणबी दाखल मिळालेले आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच अंशी लोकांना दाखले मिळत आहेत है। परंतु हैदराबाद स्टेट असल्यामुळे तिथं आता सुद्धा आता मधल्या काळामध्ये महायुती सरकारनं घेतलेल्या पुढाकारामुळे अनेक नोंदी मिळत मिळत आहेत त्या लोकांना दाखल मिळत आहेत पण तो त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात म्हणून याच्यातल्या ज्या कार्यपद्धती निश्चित केल्या पाहिजे त्या हैदराबाद गॅजेटचा नीट अभ्यास करता आला पाहिजे बर त्यांनी स्थगित करावं सरकारच्या भूमिके भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं आंदोलन आहे शेवटी त्यांचा तो अधिकार आहे मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे त्यांच्या आंदोलनाला माझा कधी विरोध नाही आहे परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे शिंदे समिती अहवालाचा तुम्ही उल्लेख केला जरंगी पाटील म्हणते वर्ष होऊन गेलं अद्याप कुठलाही अहवाल समोर आला नाही आणखी किती वाढ बघायची असे त्यांचं जे निवेदन मला परत प्राप्त झालं दोन तीन चार दिवसापूर्वी या आंदोलनाबद्दलचं त्यातच त्यांनी मागणी केली होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्या म्हणून मग त्यांच्या विनंतीप्रमाणे आता मुदतवाढ दिली टाकलं मला वाटतं त्यामुळे त्यांची एक प्रमुख मागणी मान्य केलेली आहे त्यामुळं त्या आता बद्दल त्यांचा त्यांना विश्वास आहे मला वाटतं माग एकवीस तारखेला स्वतः शिंदे साहेब संभाजीनगरला गेले होते शिष्टमंडळ भेटण्यासाठी पण मग काही कारणामुळं शिष्टमंडळी त्याची भेट झाली नाही परंतु मला वाटतं की त्यांची विनंतीप्रमाणे समितीला मदत वाढ दिलेली आहे मला वाटतं आम्ही न्यायमूर्ती शिंदेने विनंती करू की लवकर लवकर आपला आव्हान त्यांनी शासनाला सादर करावा मुंबईवर ताण पडणार आहे सगळं घेऊन मुंबई अशा तर लोक भावना आहेत आणि जनतेच्या भावनेचा आदर करणं काम सरकारचा आता त्यामध्ये मान्य एका जनहित याचिकेमध्ये न्याय मुंबई उच्च न्यायालयानं आता आझाद मध्ये येण्यापेक्षा कारगरमध्ये था त्यांना जागा देऊ केलेली आहे तिकडा त्यांनी थांबावं पण ज्यामुळं मुंबईतल्या जनमानस जन जनजीवनावर त्याचा फार परिणाम होणार नाही आता शेवटी त्यांनी तो व्यापक विचार करून निर्णय केला पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे लक्ष्मण असे म्हणत आहेत की जरांगींना मुंबईमध्ये पोहोचू देणार नाही कुठेतरी दोन्ही नेत्यांकडून जी वक्तव्य केली जात आहेत त्यामुळे सामाजिक जो आहे हो सा सा तो अधिक निर्माण होतो काय आव्हान दोन्ही नेत्यांना दिसून ते माझ्या पहिल्यापासून तोच माझी भूमिका राहिलेली आहे ते विनाकारण जे उत्साहच्या भरात काही लोक जे निवेदन करतात त्यातून वातावरण अधिक प्रदूषित होण्याचा प्रयत्न होतो जरंगी पाटणाने सुद्धा जे काही मधल्या काळात वक्तव्य केलं मान्य देवेंद्रजींच्या मातृ संदर्भात मध्ये जे वक्तव्य केले ते दुर्दैव होतं त्याने खरं ते करायला नको तर दोन्ही बाजूने जर वक्तव्य टाळले गेली मला वाटतं हा कडू प्रसंग येणार नाही परंतु मराठा आता आंदोलनासंदर्भात आता त्याबद्दल धरंगे पाटलांनी शब्द मागे घेतले त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली परंतु ते करायला नको होत परंतु या घटनेच्या नंतरही आणि अगोदर काही मंडळी विनाकारण ज्यांचा मराठा आरक्षणाचा संबंध नाही आहे ते विनाकारण का मुक्त फळ होऊ मला कळत नाही नोटीस जे जे आंदोलन करतात त्यांचा तो अधिकार आहे त्यांना करू द्या ना तुमची अडचण काय मला वाटतं त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या मुक्त फळाला खरं म्हणे लगाम घातला पाहिजे स्वतःला आवरलं पाहिजे एखाद्या समाजाचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल काही वक्तव्य करणं हे याचं कोणी समर्थन मी तरी समर्थन करणार नाही या शुकर शुर्णार शुर्णार ते आता आमची काल मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक झाली मी काल एक मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे आता त्या अजून काही त्यांची त्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी की शिष्टमंडळाने भेटावं शिष्टमंडळाला भेटण्याची माझी तयारी आहे असं कुठलंही आमच्याकडे तरी काही अशी माहिती उपलब्ध नाही आहे किंवा तशी विनंती आलेली नाही आहे पण निश्चितपणे सरकार केव्हाही चर्चा करायला तयार आहे समाज आंदोलनच्या भावना ज्या तीव्र असल्या ते विनाकारण विनाकारणापर्यंत हिंसक होईल वगैरे अशा पद्धतीनं अगोदरच काही हायपोथेटिकल म्हणजे विचार करण्याचा अर्थ नाही आहे त्यातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न होतो मराठा समाज आरक्षण नेहमीच अठ्ठावन्न मोर्चा राज्यामध्ये मो निघाले लक्षवती हो लोकांचे कुठे हिंसाचार झाला मला वाटत आंदोलन संयमाने दुर्धवन काही कधी कधी असे वक्तव्य होतात ते व्हायला नको होते परंतु आंदोलनही शांतता मार्गानेच होईल कुठेही हिंसा होईल असं मला अजिबात तर आहे का एक पाऊल होतं आता तो त्यांचा प्रश्न आहे आमची तयारी आहे म्हणालात की सरकार सकारात्मक आहे परंतु आहे तर शक्ती आहे का मला त्याची कल्पना नाही आहे म्हणून होते समाजाच्या भावनेचा आदर करणारा मी माणूस आहे त्यामुळे त्या दुसरी मी पाहतो आता याच्या मागे कोणत्या कुपे शक्ती आहे काय त्याच्याबद्दल विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे त्यामुळे मला वाटतं त्यात कुणाही मी बोलण्याची आवश्यकता नाही परंतु हा मुद्दा महत्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे त्या अद्याप चुकी साधून का बसले मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधी स्पष्ट नाही आहे त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक ते निर्माण करायची राज्यामध्ये ती त्यांची भूमिका दिसते

जगाच्या या सध्याच्या आर्थिक ध्रुवीकरणामध्ये मेक इन इंडियाचा जो संकल्प मान्य आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी केला होता आज आत्मनिर्भर भारताकडे जाण्याचं एक मोठं पाऊल आज देश टाकतोय त्याचबरोबरीनं ऑपरेशन सिंधूरचं एक सिंधूरमुळे देशाची जी ताकद एक क्षमता आहे ती जगाला समजलेली आहे नाशा पार्श्वभूमीवर देशामध्ये दे हा उत्सव साजरा होतो गणेश उत्सव आणि तो राज्योत्सव साजरा करण्याचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला यातून एकच भूमिका आहे की राज्याच्या जनतेचा सहभाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये विकास विकासात्मक प्रक्रियेमध्ये आहे आणि खंबीरपणे हे राज्य आदरणीय मोदी साहेबांच्या पाणीमागे उभा आहे लंडन लंडनमध्ये लंडनमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्याची देखील घोषणा अजित पवारांनी केलेली आहे मी आता महाराष्ट्रीयन पुष्कळ लोक लंडनला गेलेले आहेत आपले राज्य आपल्या घ घटनेचे शिल्पकार महामानव भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहत होते मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन भेट दिली ते आपण सरकारने जागा ती विकत घेतली शेवटी आणि आज त्यात एक सुंदर अशा प्रकारचं त्यांचं त्या ठिकाणी आठवण कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात अशा प्रकारचं त्या ठिकाणी उभं केलेलं आहे म्हणून महाराष्ट्र सदन सुरू करताना मला वेगळं काही वाटत नाही सरकारची भूमिका असेल कारण आता पूर्वी द लिमिट असं म्हणतो आपण आता स्काय इज नॉट द लिमिट अशी स्थिती आहे आज लंडन मध्ये गेला तुम्हाला एक हजारापेक्षा जास्त महाराष्ट्र लोक भेटतील मला वाटतं तो एक चांगला निर्णय राज्य सरकारचा होईल महाराष्ट्र आणि मराठी मराठी भाषेसाठी उचललेलं एक मोठं पाऊल आहे असं आहे की एवढंच की जसं अमेरिकेमध्ये एक महाराष्ट्र मंडळ आहे ते सगळ्या अमेरिकेमध्ये मा एकच महाराष्ट्र मंडळ काम आहे आणि प्रत्येक वर्षी अमेरिकेच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये वार्षिक संमेलन होतात त्यानिमित्तानं सगळे मराठी माणूस एकत्र येतात म्हणून तर तीच पद्धत आता इंग्लंडमध्ये सुरू करण्याची गरज आहे तिथे आहेत महाराष्ट्र मंडळ पण ते बरेच आहेत नऊदा प्रकारचे आहेत अशी माझी माहिती आहे त्यांना हो मी विनंती केली एकत्र या एकच महाराष्ट्र मंडळ तयार करा त्यामुळे आपल्या मराठी माणसाची ताकद त्या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल साहेब हिंदू प्रचारक संग्राम बापू भंडारे यांनी फिल्म केलं. आता जुने व्हिडिओचा कोर्स तेज गुळेवाडीतले आहे असं सांगितलं. मामा भाचे तुटून पडलेले आहे. असे की संग्राम भंडारे यांच्या कीर्तनाचा आता तो एपिसोड संपलेला आहे. तर ते त्याचे काय परिणाम आहे त्याच्यावर काय भाष्य करायचं ते पुष्कळत भाष्य करून झालेलं आहे. पण दुर्दैवाने तालुक्याचा ज्या ज्याने विश्वास गमवलेला आहे ते आता काहीतरी कुरापती काढून पुन्हा नव्या जोमानं पुढे यायचा प्रयत्न करतायत हे उष्ण उस अवसर आहे असं की महायुतीच्या मागे तालुक्याच्या जनतेनं आपला विश्वास व्यक्त केलेला आहे तो विधानसभेत व्यक्त केलेला आहे उद्याच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वतः दिसणार आहे